नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Paranda तालुक्यातील शेळगाव ग्रामपंचायत अभिलेखात खाडाखोड केल्याचा गंभीर आरोप, अश्विनी मगर यांचा आत्मदहनाचा इशारा. परंडा तालुक्यातील शेळगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयाच्या अधिकृत दस्तऐवज आणि अभिलेखांमध्ये जाणीवपूर्वक खाडाखोड करून फेरफार करण्यात आल्याचा एक अत्यंत गंभीर आणि धक्कादायक आरोप गावातील काही जागरूक अश्विनी मगर यांनी केला आहे. या आरोपांमुळे केवळ शेळगावमध्येच नव्हे तर संपूर्ण तालुका पातळीवर मोठी खळबळ उडाली आहे. शेळगाव ग्रामपंचायतीच्या काही महत्त्वपूर्ण नोंदी सरपंच, ग्रामसेवक संगनमत करून खाडाखोड करून बदल केले आहे. मूळ नोंदींमध्ये खाडाखोड करून नवीन माहिती घुसविण्याचा प्रयत्न करण्यात आला असून हा प्रकार पदाचा गैरवापर करून केल्याचा दावा तक्रारदारांनी केला आहे. या प्रकरणातील प्रमुख तक्रारदार अश्विनी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना थेट ग्रामपंचायत प्रशासनावर गंभीर आरोप केला आहे. ग्रामपंचायतीच्या कारभारात पारदर्शकता राहिलेली नाही. विशिष्ट फायद्यासाठी अधिकृत सरकारी अभिलेखांमध्ये बदल केले गेले आहेत, जे पूर्णपणे बेकायदेशीर आहेत, असे अश्विनी मगर यांनी सांगितले. त्यांनी या प्रकरणाचे पुरावे लवकरच जिल्हाधिकारी आणि गटविकास अधिकारी यांच्याकडे सादर करणार असल्याची माहिती प्रसारमाध्यमांना दिली. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
चुलत भावांची सामायिक जागा घेतलेली असून ती जागा चालू रेकॉर्डवर खाडखोड करून फेरबदल करून माझी नक्कलवरील जागा कमी केलेली असून ती माझी जुन्या रेकॉर्डप्रमाणे मला जागा मिळण्यासाठी मी 2 महिने झाले चकरा मारते, निवेदनं देते, पण मला काही न्याय भेटत नाही. म्हणून मी आत्ता परत निवेदन द्यायला आले.
कोणाबद्दल आक्षेप आहे आपला? कोणी केलं?
माझा हे ग्रामपंचायतवरती आक्षेप आहे. ग्रामपंचायतचे जे अधिकारी आहेत, सरपंच, ग्रामसेवक आणि लिपिक, त्यांनी खाडखोड केलेली आहे. ते म्हणतात की आम्ही नाही केली, पहिल्या अधिकाऱ्यांनी. जर पहिल्या अधिकाऱ्यांनी खाडखोड केली असती तर तिथं सही असती, कारणास्तव काहीतरी असतं. त्यांनीच खाडखोड केली आणि चालू रेकॉर्डवर माझी जागा कमी केली. ती जागा माझीच असून भाऊकी रस्ता दुसऱ्याला लिहून देऊन आमच्यामध्ये भांडण लावून देण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनी.
बरं, या पुढे आता तुमचा काय निर्णय असणार आहे? तुम्हाला बऱ्याच दिवसापासून न्याय मिळत नाही.
माझा निर्णय,
किती दिवसापासून हे तुम्ही अर्ज करताय?
मी 2 महिन्यापासून पळते. धाराशिवला जाते, सीओ कडे गेले, कलेक्टर ऑफिसला गेले, SP कडे जाऊन निवेदन दिलं आत्मदहनाचं, तरी काहीच दखल घेतली जात नाही. मग मी आता परत निवेदन द्यायला आले होते. 26 जानेवारीपर्यंत जर मला न्याय भेटला नाही तर मी 26 जानेवारीला इथं येऊन आत्मदहन करणार आहे.
बसले बिलकुल. हो, एक.
त्या मागं काय लावलंय? ही आमची माझी जागा ही मालकाने घेतलेली, दोघा जणांची जागा आहे, शिवाजीची आणि किसनची. बाकीचा आणि ह्याचा काय ती चुलत भावाची दोघाची जागा आम्ही घेतली. आणि उगाच आता ह्या पुरीचा आटापिटा चाललेला आहे. 1.5 महिना झाला ती भाकर खाईना, पळती वाऱ्याने कागदपत्र घेऊन तिला नुसता छळ लावलाय. कशामुळं? आम्ही पैसे देऊन जागा घेतली, काय कुणाची हाणलेली नाही. तुम्ही रेकॉर्ड बघून तिला मापून द्या ना सरळ. मला आजी ती असं काय झालं ते माझ्या पुरीला आणि गेली तर मी जगून काय करू? मला तिचाच आधार आहे. आणि तुम्ही उगं सगळ्यांनी शी लावला खेळ. पंचायतीवाल्यांनी उगं डकला डकली डकला डकली सारी कागदाची केली ही खडाखूड. आणि ती जे कागद सारी इथं त्यांनी सगळं का आणलेलं आहे इथं. बघा करा आणि आमची जागा आम्हाला मापून द्यावं, त्रास द्यावं नका आम्हाला. मला नातीचाच आधार आहे, मला नातीशिवाय कुणी नाही. मग नात गेल्यावर माझं काय करायचं? मला तुम्हाला दोघीला मारायचं असलं, ठरलं असलं तसं काही पंचायतीवाल्याचं तर सांगा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी RAYAT SANWAAD news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.